तर चला आता वेळ आली ती आपल्या पेमेंटची. First payment किती मिळालं मला. तर नमस्कार माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणीला. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami samarth. तर तुम्हाला थंबनेलवरून तर कळालंच असेल कोणत्या टॉपिकवरून हा व्हिडिओ आहे. तर माझं पेमेंट किती आलं, बऱ्याच ताईंना उत्सुकता लागलेली की ताई तुझं पेमेंट किती आलं. तो पेमेंट आलं सांगितलं पण किती आलं हे नाही सांगितलं. तर चला म्हटलं तोच व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते तुम्ही ते बघू शकाल. तर सर्वात पहिल्यांदा तुमचे खूप खूप आभार आणि तुम्ही एवढे छान माझ्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं आणि छान असा प्रतिसाद दिला, त्यामुळेच हे पेमेंट येऊ शकलं. कारण तुम्ही सपोर्ट केला त्यामुळे माझे हंड्रेड डॉलर कंप्लीट होऊन जास्त झाले हंड्रेडपेक्षा आणि मग मला रिसीव करू शकले, त्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. असाच सपोर्ट तुमचा कायम. First payment सांगायच्या अगोदर जी काही माझी यूट्यूब जर्नी आहे ती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण की मी काय यूट्यूब जर्नी शेअर करते, जे काही नवीन यूट्यूबर्स आहेत जे अजून ग्रो करते, ज्यांचा चॅनल अजून मॉनिटाईज झाला नाही किंवा काय, त्यांच्यासाठी म्हटलं थोडेसा थोडासा हेल्पफुल हा व्हिडिओ किंवा मोटिवेट ठरेल, त्यासाठी म्हटलं थोडीशी आपली यूट्यूब जर्नी सांगावी, जेणेकरून त्यांनासुद्धा समजेल की लगेचच्या लगेच कोणतंच आपल्याला मिळू यूट्यूबमध्ये सक्सेस मिळू शकत नाही. थोडासा आपल्याला प्रयत्न करावा लागतो, थोडासा संयम ठेवावा लागतो आणि स्वतःला धीर द्यावा लागतो, तरच ते आपलं आपण सक्सेस होऊ शकतो. कारण ते मी अनुभवलं आहे आणि माझा अनुभवच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर पहिल्यांदा सांगते मी यूट्यूब कधी चालू केलं. तर मी यूट्यूब चालू करून नाही म्हटलं तर तीन वर्ष झालेत. तीन वर्षामध्ये मी खूप व्हिडिओ टाकले, सहाशे व्हिडिओ माझे होते चॅनल अपलोड आणि आता सातशे का काय आहेत, म्हणजे मॉनिटाईज झाल्यापासून किंवा चॅनल ग्रो झाल्यापासून काही शंभर एक, पण चॅनल मॉनिटाईज व्हायच्या आधी मी सहाशे व्हिडिओ टाकलेले, पण एक पण माझा व्हिडिओ व्हायरल झाला नव्हता. जास्तीत जास्त तीन चार हजारपर्यंत जात होता, तिथं स्टॉप होत होता. पण मी काम करत राहिले, रेग्युलर तर व्हिडिओ नव्हतेच टाकत, कारण एवढं कोण बघत नसतं आणि उगाच व्हिडिओ टाकायचे आणि ते टाकायला पण नको वाटायचं, कारण कमेंट पण येत नव्हत्या आणि व्हिडिओला बघितलं तर दोनशे तीनशे व्ह्यूज यायचे, की कधी कधी तर पन्नास, कधी नवीन नवीन तर पन्नास शंभर आणि परत तीनशे चारशे थोडे थोडे असे वाढत जाते. तर मग व्हिडिओ पण टाकू वाटायचे तरीसुद्धा टाकायचे, कारण प्रयत्न करत राहायचं, कधी ना कधी आपल्याला यश भेटतं हे माहीत होतं. दोन तीन वर्षात मी मध्ये मध्ये थांबले सुद्धा, दो दोन दोन महिने तीन तीन महिने असे व्हिडिओ टाकायचे नाहीत. परत असं वाटायचं चला चालूच करावं. कधी कधी वाटायचं हा चॅनल सोडून दुसरा नवीन चॅनल तयार करावं, जे की तो सुद्धा ग्रो होईल. हा हा काही चॅनल ग्रो व्हायचं नावच घेईना. परत वाटायचं नको, आपण एवढं व्हिडिओ टाकलेत आणि आता कशाला इथंच थांबायचं, तर ह्याच्याच ह्या चॅनलवरती आपण कंटिन्यू करूया. तर असं झालं. आणि मग मी पहिला व्हिडिओ यूट्यूबवरती सतरा डिसेंबर दोन हजार एकवीसला टाकलेला. तेव्हा एवढं काही नॉलेज नव्हतं, आपलं व्हिडिओ शूट करायचं आणि अपलोड करायचं काहीसुद्धा माहीत नव्हतं आणि कुणालाच माहीत नसतं बरं का. पहिल्यांदा आपण यूट्यूबवरती काम करतो ना, खरंच कुणाला एवढं माहीत नसतं. जसं जसं आपण व्हिडिओ टाकत जाईल तसं तसं आपण काही ना काही शिकत जातो. आणि तसंच माझ्यासोबत पण सुद्धा कॉन्फिडन्स अजिबात नव्हता. आणि हा कॉन्फिडन्स आहे ना, आपण जसं प्रयत्न करल तसं तसं हळूहळू येतो. असं की चला आता व्हिडिओज टाकायचं आणि मी खूप फुल कॉन्फिडन्सनी बोलणार आहे, तर असं अजिबात होत नाही. जसं जसं आपला कॉन्फिडन्स सॉरी व्हिडिओचा आपण प्रयत्न करेल, व्हिडिओ व्हायरल व्हायला लागतील तेव्हा ते तसे तसे आपल्यात कॉन्फिडन्स आपोआप येतो, ते काय कुठून आणावं लागत नाही. ह्या वर्षात माझा चॅनल मोनो झाला. तुम्ही विचार करू शकताय एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस म्हणजे हे तिसरं वर्ष चालू आहे आणि दोन वर्ष मी अशीच कामं केलेत, असंच काम केले आणि असंच प्रयत्न केले, त्यामुळे हे मला दिवस आता म्हणजे माझं चॅनल ग्रो झालेला हा बघायला भेटला. कारण प्रत्येक गोष्टीला संयम ठेवावा लागतो, लगेच लगेच कोणतीच गोष्ट आपल्याला काही मिळणार नाही आणि मिळत सुद्धा नसते. आणि जी आपल्याला लगेच लगेच भेटते प्रयत्न न करून, ते काय थोड्या कालावधीपुरतेच असते. एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम कंप्लीट झाला की आपल्याला एक मेल येतो की तुमचं हे कंप्लीट झालंय, तुम्ही मोनिटायझेशनसाठी अप्लाय करा. तर मग मला सुद्धा तसंच मेल आला आणि मोनिटायझेशन होण्यासाठी सुद्धा थोडासा वेळ द्यावा लागतो, कधी कधी रिजेक्ट सुद्धा होतं. मला तेवढीच भीती वाटत होती की मी एवढे दिवस काम करते तीन तीन वर्ष आणि आता माझ्या चॅनलला काही प्रॉब्लेम येतोय की काय मोनिटायझेशनसाठी किंवा रिजेक्ट होते का काय, प्रत्येकाच्या मनात भीती असते जोपर्यंत आपलं मोनिटाईज होत नाही चॅनल तोपर्यंत. मी अप्लाय केलं सहा तारखेला तर केलं तर मोनिटाईज इनेबल झालं. नंतर आपल्या जे काही व्हिडिओ असते त्याला ॲड चालू होते आणि ॲड चालू झाली की आपल्याला दहा डॉलर कंप्लीट झाले की आपण गुगल ॲडसेन्स बनवू शकतो, जे की आपल्याला पेमेंट त्यातूनच येतं. मग आपला पुण्याचा पिनकोड असतो ना, तो माझ्याकडून चुकला, त्यामुळे <laughs> गुगल ॲडसेन्स पण आलं नाही. परत मी अप्लाय केलं आणि नंतर मग आलं, त्यामुळे हे पेमेंट नाही तर मला गेल्याच महिन्यात आलं असतं फेब्रुवारीमध्ये, पण ते थोड्याशा चूक माझ्या चुकीमुळे हे पेमेंट ह्या महिन्यात आलं. तर असो कधी का येईना, पण थोडासा खरंच खूप असं काही गोष्टी, कारण जे आपल्याला माहीत नसते त्याच्याबद्दल माहिती करून घेणं खूप अवघड आहे आणि कोण आपल्याला सांगण्यासारखं नसतं की ह्याचं काय असतं किंवा हे आपल्याला आपण मोनिटायझेशनसाठी कसं अप्लाय करायचं सर्व मी माहिती यूट्यूबवरूनच घेतली. यूट्यूबवरती मला जे काही प्रॉब्लेम येत असेल मी लगेच यूट्यूबवरती सर्च करायची, हिंदीमधून करायचं म्हणजे खूप सारी माहिती भेटून जायची. तर मग आपण व्हिडिओ कसा शूट केला पाहिजे, कसा मोबाईल धरला पाहिजे, थंबनेल कसं बनवलं पाहिजे, टायटल कसं बनवलं पाहिजे, जेणेकरून आपल्या चॅनलमध्ये पहिल्यापेक्षा थोडा तरी थोडंसं ग्रो होण्याचं म्हणजे थोडा तरी फरक दिसेल, ह्यासाठी मी हे प्रयत्न करतच राहायचे. एक व्हिडिओ बनवला की थांबायचं नाही, अजून दुसरा व्हिडिओ ह्याच्यापेक्षा कसा चांगला बनेल हे प्रयत्न करायचा. आणि खरंच लगेचच्या लगेच काहीच भेटत नाही, थोडंसं हेल्पफुल ठरेल त्यासाठी मी हे अनुभव सांगते. तर झालं, आता माझं चॅनल मोनिटाईज झालं. फक्त तुमचं जी रिअल लाईफस्टाईल आहे तेच तुम्ही शेअर करायचे. अगदी काही ओव्हर म्हणजे काही आपला वेगळंच बोलणं आहे तर आपण व्हिडिओमध्ये जरा सुशिक्षित बोलण्याचा प्रयत्न करेल असं नाही. जे आपली लाईफस्टाईल रिअल लाईफस्टाईल आहे किंवा आपलं बोलणं वागणं जे काही आहे ते रिअल तुम्ही यूट्यूबवरती रिअल तुम्ही व्हिडिओमध्ये शेअर करत जावा, जेणेकरून ते पुढच्यांना बघण्यासुद्धा छान वाटेल आणि आपण कुठलं नाटक वगैरे <laughs> म्हणजे काय ओव्हर ॲक्टिंग केल्यासारखं वाटणार नाही. जे काही तुमचं रिअल आहे बोलणं, अगदी कसं का असं ना जे आहे ते, आणि तेच लोकांना आवडतं. फक्त जे काही आपलं रिअल आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करायचा, नक्की तुमचा सुद्धा चॅनल ग्रो होईल. तुम्ही सुद्धा माझ्यासारखं फर्स्ट पेमेंट घेऊ शकता, कारण सगळे यूट्यूबवर येतात ते फक्त पेमेंटसाठी येतात, कोणी फुकट काम करायला येत नाही, हे क्लिअर करते. नाही ताईंना वाटलं पेमेंटसाठी हे चालले, हो पेमेंटसाठीच हे चाललेलं आहे, कारण यूट्यूब हे एक करिअर झाले झाल्यासारखं आहे, जे की तुम्ही तिथे काम करू शकता आणि त्याचा मोबदलासुद्धा घेऊ शकता. आणि सर्व ताई यूट्यूबवरती पैसा थोडेसे काय थोडेफार पैसे कमवण्यासाठीच येतात, कारण प्रत्येक गृहिणीला वाटतं की चला घरी बसून हे काम होते, आपल्या मुलांकडे पण आपलं लक्ष जाते ठेवता येते, आपल्या घराकडे पण लक्ष ठेवता येते आणि आपण सुद्धा थोडंसं आपल्या स्वतःसाठी सुद्धा काही थोडासा वेळ देऊ शकतो, जेणेकरून त्याच्यामधून आपण थोडे थोडेफार पैसे सुद्धा कमवू शकतो. आणि मला सुद्धा तसंच वाटायचं की मी सुद्धा असं घरी बसून काही दिवस जातच नसायचा, की आधी तर आणि लहान होते त्यामुळे तिचं काही एवढं नसायचं, आणि आता जरा स्कूल वगैरे आहे त्यामुळे तिला आणणं सोडणं, तिचा अभ्यास वगैरे जरा थोडासा काम वाढले माझं. पण आधी तर आहे ना अजिबात टाईम जायचा नाही, असं वाटायचं मी काय करू, काय घर बसल्या काय. मग असंच यूट्यूबवरती काही बऱ्याच ताई व्हिडिओ बनवत होत्या, मग त्यांचं बघून म्हटलं ठीक आहे, ठरवलं मी व्हिडिओ टाकायचे. पण काय व्हायचं, नवीन नवीन खरंच खूप कॉन्फिडन्स आपला लो असतो, त्यामुळे समजतच नसायचं की काय बोलायचं, कसं बोलायचं, विचार करून बोलावं लागायचं. पण आता अजिबात विचार करून बोलावं लागत नाही, जसं आपल्या समोर कोणतर बसले आणि त्यांच्यासोबत आपण बोलते असं वाटतं. आणि सर्वजण माझ्या मैत्रिणीच आहेत आणि मला हे तुमच्याबरोबर शेअर करायला खूप आवडतं, त्यासाठी मी काही पण असू द्या, जे काही माझी रिअल लाईफस्टाईल आहे किंवा ब्लॉग्स आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि बऱ्याच ताईंना माझं हे साधं राहणीमान बोलणं हे बऱ्याच ताईंना आवडतं, कमेंट येत असतात. हे झालं व्हिडिओ कसे टाकायचे.
आणि चॅनल आपल्याला ग्रो करायला किती दिवस लागतो, कसा ग्रो करायचा, हळूहळू आपण कसं कॉन्फिडन्स वाढवायचा, हे बद ह्याच्याबद्दल जेवढी माझ्या मला माहिती आहे तेच मी तुमच्याबरोबर शेअर केली. जेव्हा चॅनल चालू केला ना तेव्हा खरंच एक एक सबस्क्राईबसाठी मला मी दिवसभर वाट बघायची की कोण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करते, कोण मला कमेंट करते. खरंच मला सबस्क्रायबरपेक्षा मला आहे ना अशी खूप मी वाट बघितली जे की कमेंट्सची मला खूप आवडायचं. मी दुसऱ्यांच्या व्हिडिओ खाली जाऊन बघायचे ना, असे जे काही मोठे यूट्यूबर आहेत, तर मला असं वाटायचं ह्यांच्या व्हिडिओ खाली इतक्या छान छान कशा कमेंट येतात, आपल्या व्हिडिओ खाली तर एक पण कमेंट येत नाही. आणि खरंच मला कमेंट्स खूप महत्त्वाच्या वाटायच्या आणि आतासुद्धा वाटते तरी म्हणूनच मी कमेंट्स आल्या वेळ का लागना, एक दोन दिवस लेट का होईना, पण मी प्रत्येकाच्या रिप्लाय देत असते, कारण मी त्या कमेंट्ससाठी खूप वाट बघितली. व्हिडिओ खाली असं छान छान कमेंट्स हे याव्या अशी माझी खूप इच्छा होती आणि ती सुद्धा इच्छा पूर्ण झाली ते तुमच्यामुळे. आणि सर्वात महत्त्वाचं Swami samarth महाराजांमुळे हे शक्य झाले, कारण मी खूप प्रयत्न केले आणि त्यांनी माझ्या प्रयत्नाला यश छान असं दिलं. हे झालं. माझी काही यूट्यूब जर्नी होती ती थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला माझ्या ह्याच्यामध्ये. जरी काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा. पेमेंटविषयी मी थोडंसं सांग. पेमेंट हे आपल्याला एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस ह्या सहा दिवसामध्ये येतं. यू एस करून हे आपल्या पेमेंट आपल्या ब्रँचमध्ये रिसीव होतं आणि तिथून मग ते आपल्याला आपल्या अकाउंटमध्ये पाठवतात. जेव्हा तुम्ही गुगल ॲडसेन्स तयार कराल किंवा तुमचे बँक डिटेल्स हे शेअर कराल तेव्हा तुम्हाला समजेलच की कसं कुठं. आणि हे मग मला बावीस तारखेला मेल आला की तुमचं पेमेंट तुमच्या बँक ब्रँचमध्ये पाठवलेलं आहे. मेल येतो आणि मग बावीस तारखेला मेल आला. तेवीस तारखेला मी मला वाटलं येईल पेमेंट तेवीस तारखेला, कारण बावीस तारखेला शुक्रवार का काय होता, तेवीस तारखेला शनिवार होता. तर मला वाटलं शनिवारी येईल, कारण शनिवारी थोडंसं म्हणजे शनिवारी हाफ डे असतो बँकेचा, तर मला वाटलं शनिवारी येईल, पण नाही आलं शनिवारी. परत रविवारी तर सुट्टी असते, परत सोमवारी धुलिवंदनची सुट्टी, त्यामुळे माझं पेमेंट तीन दिवस काय आलंच नाही. झालं पंचवीस तारीख पण गेली, आता सव्वीस तारीख राहिली. तर असं मला खूप टेन्शन आलं होतं की आता ह्या बँक डिटेल्समध्ये तरी काय माझं चुकलं की काय, जेणेकरून पेमेंट माझं आतापर्यंत आलंच नाही. मग सव्वीस तारखेला मग मी दिवसभर असं तोच विचार की ह्या वेळेस तर आता ह्या महिन्यात तरी माझं पेमेंट येते की नाही, का अजून पुढच्या महिना वाट बघावं लागेल. तर तेच दिवसभर माझे तेच विचार डोक्यात. तर मग मी तुम्हाला सांगितलंच गेल्या व्हिडिओमध्ये, मग माझं दिवसभर मी कामातच होते. मग परत चार वाजता मेल आलता, पण तो मी तो मेल मी सहा वाजता बघितला आणि तो मेल बघितल्यानंतर आहे ना खूप छान वाटलं, एवढं भारी वाटलं ना. खरंच मी ज्या दिवसाची वाट बघत होती तो दिवस आलता आणि ते म्हणजे मेल बघून मला एवढा आनंद झाला. मी पहिल्यांदा स्वामी पुढे स्वामींना नमस्कार केला आणि त्यांना म्हटलं हे फक्त मला तुमच्यामुळे शक्य झालंय आणि हे जे काही पेमेंट मला भेटलेलं आहे ते थो फक्त ना फक्त तुमच्या आशीर्वादामुळे, कारण तुमच्या आशीर्वादाने मला एवढी छान गोड फॅमिली भेटलेली आहे आणि सर्व ताई मला खूप छान समजून घेतात आणि खूप असं म्हणजे सपोर्ट करतात. त्यामुळे मी पहिल्यांदा स्वामींना असं नमस्कार केला आणि मुजरा केला. खरंच मी खूप खुश होते आणि आमची अन्वीसुद्धा मी हसते, मी खुश आहे म्हणून ती सुद्धा खुश झाले. तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये तिने सुद्धा सांगितलं. तर चला आता वेळ आली ती आपल्या पेमेंटची. तर मला पेमेंट डॉलरमध्ये येतं आणि मग ते आपल्या बँचमध्ये येऊन आपल्या रुपयेमध्ये कन्वर्ट होऊन ते आपल्या अकाउंटमध्ये जमा होतं. तर माझे डॉलर एकशे अठ्ठावीस डॉलर जमा झाले ते माझे ह्या एकवीस तारखेपर्यंत. आणि कसं होतं माहिती आहे का, त्यालासुद्धा टॅक्स वगैरे लागतो, त्याच्यातून त्याच्यातून सुद्धा पैसे वगैरे कट होऊन जातात बरं का. असं काय नाही तेवढे एकशे अठ्ठावीस डॉलरचेच पैसे आपल्याला भेटणार, थोडेसे कमी भेटते, त्यामुळे काय एवढं हे नाही, कारण टॅक्स प्रत्येक गोष्टीला लागतोयच. आता एकशे अठ्ठावीस डॉलर मला भेटले आणि मग आता एकशे अठ्ठावीस डॉलर म्हणजे बऱ्याच ताईंना समजणार पण नाही आणि मला सुद्धा समजत नव्हतं. जसं माझं पेमेंट आलं तेव्हापासून जरा थोडीशी माहिती झाली डॉलरबद्दल. तर आता डायरेक्टली मी तुम्हाला सांगू शकत नाही की माझं पेमेंट किती आलं, कारण ती यूट्यूबच्या गाईडलाईन्सवरून थोडंसं हे आहे, म्हणजे ते सांगणं सांगायचंच नसतं. त्यासाठी मग चला म्हटलं थोडीशी कशाची तर किंमत पेमेंटच्या मिळती जुळती सांगावी, जेणेकरून ताईंना सुद्धा समजेल की मी फर्स्ट पेमेंट किती घेतलं आणि किती आलं ते. तर मला फर्स्ट पेमेंट आलं, तुम्हाला एका मोबाईलची किंमत मी सांगू शकते, price Redmi thirteen C five G. तर थोडंसं काही बद बोलण्यात हे झालं असेल, मी साईटला दाखवेन त्या मोबाईलचं नाव, जेणेकरून तुम्ही यूट्यूबवर गुगलवरती जाऊन सर्च करू शकता आणि त्या मोबाईलची किती किंमत आहे तेवढं माझं पेमेंट आलेलं आहे. I hope की तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे मिळाली असतील. तर माझं पेमेंट किती आलं हे सुद्धा तुम्हाला समजलं असेल. तर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप धन्यवाद, तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला आणि ज्या काही नवीन ताई आहेत यूट्यूबमध्ये ग्रो करते, सुरुवात करते, त्यांना सुद्धा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जरी काही अजून तुमचे क्वेश्चन असते ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी नक्की त्याचा रिप्लाय देईल. तर चला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.